नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार रस्त्याच्या कामावर तीन कोटी रुपये खर्च झाले असून रस्त्याचे काम एकसष्ट टक्के दाखवून ठेकेदारांनी काढले एक्केचाळीस लाख रुपये मात्र रस्त्याचे काम फक्त कागदावर शासनाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदारांसह प्रशासनात बसलेल्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाईची मागणी नवापूर तालुक्यातील विविध रस्त्यांच्या कामांमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार सार्वजनिक बांधकाम विभागाला कामाचे सोईरा नाही नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्यांच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय तालुक्यातील नागझरी धनबर्डी खोकसा या परिसराला जोडणाऱ्या रस्त्यासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते मात्र सहा महिने उलटल्यानंतरही या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही याच्यात अजब किस्सा म्हणजे ठेकेदारांनी या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून कोटी रुपये खर्च दाखवून शासनाकडून एक्केचाळीस लाख काढून घेतले आहे मात्र संबंधित विभागातील प्रशासनिक अधिकाऱ्यांनी रस्त्याची कुठलीही पाहणी न करता बिल अदा कसं केलं असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहेत ठेकेदार महाशयाने इथेच न थांबता काम प्रगती पथावर असून पुढील कामासाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाखाच्या निधीची मागणी देखील शासनाकडून केली आहे तालुक्यात हा एकमेव रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाले असं नाही आदिवासी विकास विभागाअंतर्गत अनेक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असल्याची माहिती समोर आली आहे तसेच प्रशासनाच्या नाकाखाली इतका मोठा भ्रष्टाचार प्रशासनाच्या माहितीशिवाय शक्य आहे का असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करीत आहेत शासनाने या रस्त्यांच्या कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे तसेच प्रशासनात बसलेले भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर देखील कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असून अजूनपर्यंत ग्रामस्थांची व्यथा ऐकण्यासाठी कुठलेही प्रशासनिक अधिकारी पोहोचले नसून यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधीक्षक अभियंता धुळे मुख्य कार्यकारी अभियंता नंदुरबार यांना शासन गावाच्या विकासासाठी जो निधी देतो तो पुर्ण वाया गेला असल्याचे स्पष्ट दिसत असून शासनाने लवकरात लवकर चौकशी करून ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावे तसेच पावसाळ्यापूर्वीच या रस्त्याचे काम पूर्ण करून द्यावे अशी मागणी दापूर गावचे लोक नियुक्त सरपंच यांनी केले आहे पावसाळ्यात रंगावली नदीला पूर येत असतो यामुळे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत असते तसेच पावसाळ्यापूर्वीच या पुलाचे काम पूर्ण व्हावे अशी मागणी परिसरातील विद्यार्थी करीत आहेत आमच्या गावाला रस्ता नसल्यामुळे मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागते पावसाळ्यात बाजार करण्यासाठी देखील रस्ता राहत नसल्यामुळे शासनाने लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी आमच्या गावाला रस्ता आणि नदीवर पूल बांधून द्यावे अशी मागणी स्थानिक महिला करीत आहेत काय अडचण काय आपल्याला खूप वेळ आम्हाला अडचण आहे रस्त नाही काय आजारी पोड्या ते हल्ली जहाटे खूप अडचण आहे

काय नाव दिश्विनी प्रभू गावीत आहे माझं नाव आम्हाला शाळेत जायला खूप अडचण पडते पावसाळ्यात पूर आला की शाळेत जाता नाहीयेत आणि आम्हाला पूल पाहिजे पावसाळ्यात आम्हाला जा। जा। शाळेत जावं रस्ता पण पाहिजे बस यावं असत अम, बस पण पाहिजे सिंधुबाई दिल्ली तू गावीत घनबरडी काय अडचण आहे तुमच्याकडे रस्ता नसल्यामुळं काय प्रॉब्लेम येतो हे खूप काही रस्ता नाही तर बांधी दह बांधी ते काय हो नाच नाही बांधी रस्ता नसल्यामुळं काय काय प्रॉब्लेम येतो तुम्हाला आम्ही पावसाळ खूप अडचण पड आहे बाजार जाम बी खूपच नाही काही शाळेवाळ्या पहाल भी खूप तकलीत पड हे काही एकटा आजारी येते दवाखान्यात खूप तकलीफ पडे खूप काय मागणी काय तुमच्या आम्हाला सडकच आहे नमस्कार माझं नाव जयराम मोत्या कुवर लोकनियुक्त सरपंच दापूर आज आम्ही इथे खोक्सा दानबर्डी लागरी रोडच्या वरती आलेलो आहे तिथे जवळजवळ चारशे पंच्याऐंशी लक्ष रुपये खर्च दाखवलेला आहे त्याच्यातून चाळीस टक्के खर्च केलेला आहे आणि परत त्यांनी साठ टक्के मागणी केलेली आहे साठ टक्के खर्चाची परंतु इथे शून्य टक्के झिरो टक्के काम झालेले आहे तर असे प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणतेही काम असे डोळे झाकपणे होऊ नये आणि असं अंधारात कोणत्याही खेडे गावात या नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात असे कामे बोगस कामे होऊ नये कि जिथे झालेले का मंजुरी आहे काम आणि बिलही काढून घेतलेले आहे आणि परत काम न होता आणि परत मागणी होते आहे असं होऊ नये भविष्य काळात आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं वरून कलेक्टर मॅडम किंवा सगळ्यांनी इथे लक्ष द्यावं ही एक नम्र विनंती आहे महाराष्ट्र साठी पंकज अहिरे नवापूर नंदुरबार